जयसिंगपूरात सांगली कोल्हापूर बायपास मार्गावर अज्ञात चोरट्यांचा धुमाकूळ, 8 दुकाने फोडून 82,500 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास, चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद. जयसिंगपुरात कोल्हापूर सांगली बायपास मार्गावर उमळवाड फाटा येथे हॉटेल पानटपरी, वडा सेंटर, बेकरी यासारखी 8 दुकाने फोडून अज्ञात चोरट्यांनी सोमवारी मध्यरात्री अंदाजे 82,500 रुपये रोख रकमेसह मुद्देमाल चोरून नेला असल्याने उमळवाडा फाटा या ठिकाणी एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात चोरट्यांची चोरी करत असताना CCTV फुटेजमध्ये कैद झाले आहेत. या भागात अनेक दिवसांपासून चोरीचे सत्र सुरू असून पोलिसांनी जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष केल्याने येथील व्यापाऱ्यांची सुरक्षा रामभरोसे बनली आहे. सदर घटनेची माहिती पोलिसांना समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. दुपारपर्यंत सदर घटनेची नोंद पोलिसात झालेली नव्हती. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार जयसिंगपूर येथील कोल्हापूर सांगली बायपास रोडवरील दुकाने सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्याने फोडून दुकानातील रोख रकमेसह एकूण 82,500 रुपयेचा मुद्देमाल चोरट्याने चोरला आहे. सदरची घटना लक्षात येताच याबाबत संबंधित दुकानदार जयसिंगपूर पोलिसात धाव घेतली आहे. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन चोरी झालेल्या दुकानांची पाहणी केली आहे. या घटनेनं जयसिंगपूरसह परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. जयसिंगपूर पोलिसांनी तात्काळ चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी व्यापाऱ्यांमधून होताना दिसते आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.